नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, शाहू महाराज म्हणजे सुधारकांचा दीपस्तंभ आणि आज सव्वीस जून हा शाहू महाराजांचा जन्मदिन. हा दिन आपण सामाजिक न्याय दिन, सोशल जस्टिस दिन म्हणून साजरा करतो. पण आपण हा विचार केला पाहिजे की शाहू महाराजांचे विचार आपण पुढे नेतो आहोत का? खरंच शाहू महाराजांनी ज्या सोशल जस्टिससाठी प्रयत्न केले, म्हणजे आरक्षण लागू केलं, मुलांसाठी वसतिगृह काढली, अस्पृश्य व्यक्तीला कांबळेंना हॉटेल लावायला दिलं, त्या हॉटेलमध्ये स्वतः चहा पिली, ह्या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने केल्या आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये धनंजय किराणीची मांडणी केली की काही सुधारक ही बोलकी सुधारक होती आणि काही सुधारक ही करती सुधारक होती, ती या अर्थाने. आणि म्हणून मग शाहू महाराजांचा हा जो विचार आहे तो आपण पुढे नेतो आहोत का, हा आपला आजचा प्रश्न आहे. राजा म्हटलं की डोळ्यासमोर जे उभं राहतं त्या नेहमीच्या चौकटीत एक राजा अपवाद ठरला, कारण तो फक्त सिंहासनावर नाही तर लोकांच्या मनामध्ये बसला. त्याने लढाई केली खरी, पण ती शत्रूशी नाही तर ती लढाई अंधश्रद्धा, जातीभेद व विषमतेच्या रूढीशी केली. त्यांच्या आदेशातून भीती नाही तर संधी मिळायची. त्यांच्या दरबारात दबलेल्यांच्या वेदना, हुंकार ऐकू यायचे. त्यांचं राज्य एका सामाजिक क्रांतीचं केंद्र होतं. हा राजा दरबारात नाही तर समाजामध्ये गेला, धार्मिक स्थळांमध्ये नाही तर दलितांच्या वस्तीमध्ये पोहोचला. बाकी राजे मंदिरामध्ये जात असतील, हा राजा मंदिरामध्ये धार्मिक तीर्थक्षेत्राला भेटी दिला नाही. तुकाराम महाराज म्हणतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, आणि या राजाने ते कृतीत आणलं. राजा धार्मिक स्थळांमध्ये न जाता दलित वस्तीमध्ये पोहोचला, माणूस माणुसकीच्या वाटेवर चालला. तो राजा लोकांच्या मनात राज्य करतो, लोकांच्या हृदया हृदय सिंहासनावर तो राजा विराजमान होतो. असा तो राजा आहे. आणि म्हणून आपण त्या वाटेने चालतो आहोत का हे तपासून पाहिलं पाहिजे. मित्र हो, राजर्षी शाहू महाराजांचं नाव घेत असताना आपल्या लक्षात आलं पाहिजे की सोशल जस्टिस कसा निर्माण होतो. ज्या व्यक्तीला ज्यांनी जी कृती केलीच नाही ती कृती केली म्हणून आरोप केला जातो, ज्याच्या पाठीवर कोरडे ओढले जातात, ज्याची पाठ सोलून काढली जाते, राजासमोर तो उभा टाकतो तेव्हा राजा त्याला विचारतात की काय झालं, तो पाठ काढून दाखवतो. त्याला हे झालं म्हणून त्याचा सूड म्हणून त्याला ज्यांनी मारलं त्याला बोलून ते फटके मारतात, पण तो म्हणजे सामाजिक न्याय होत नाही. तो कांबळे सांगतो की जे मी केलंच नाही त्यासाठी हे केलंय, म्हणून तो प्रश्न हे होत नाही, मी पुन्हा नोकरी करणार नाही. आणि तेव्हा राजांच्या लक्षात येते की अरे वा, हे असं करणं म्हणजे हे नाही. आणि त्यांनी तपास घेतला तेव्हा लक्षात येते की तो त्याला त्या हौदाला स्पर्श केलाच नव्हता, पण केला म्हणून त्याच्यावर आरोप घालून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला गेला. अशा उपेक्षिताला राजांनी आश्रय दिला, सांगितलं की अरे त्याला आपण मग उदरनिर्वाहाचं साधन दिलं पाहिजे, त्याला सन्मानाने प्रतिष्ठेने जगण्याचं साधन दिलं पाहिजे, म्हणून त्याला हॉटेल लावायला सांगितलं. पण राजाच्या लक्षात आलं तो हॉटेल कुठून लावणार, त्याच्यासाठी भांडवल दिलं, चहापत्तीचे साहित्य दिलं, सगळं देऊन दिल्यानंतर सुद्धा प्रश्न आहे की तिथं चहा प्यायला कोण जाणार, म्हणून राजे स्वतः आपल्या दरबारी लोकांना घेऊन तिथं जाऊन दररोज चहा पिऊ लागले आणि त्याच्या हाताला किती गोडी आहे हे सांगू लागले. म्हणजे अशा पद्धतीने सोशल जस्टिस निर्माण होत असतो. याचं उदाहरण म्हणजे माणुसकीच्या वाटेवर चालणं कशाला म्हणतात हे राजर्षी शाहू महाराजांच्या चित्राकडे पाहिल्यानंतर त्याचं चरित्र ज्याला आठवतो त्याला ते दिसतं मित्र. तो राजा लोकांच्या मनात राज्य करत होता. या लोकराजा असा हा लोकराजा म्हणजे राजर्षी शाहू महाराज. आणि म्हणून त्यांचा जन्मदिन संपूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा होतो. या अशा छत्रपती शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी जयसिंगराव घाडगे व राधाबाई यांच्या पोटी झाला. शाहू महाराजांचं नाव, मूळ नाव यशवंतराव जयसिंगराव घाटगे. कोल्हापूर संस्थानात अठराशे सहासष्ट नंतर सातत्याने संकट ओढत होती. थोरा मोठ्यांचे अकाली निधन, गादीसाठी वाद व इंग्रजांच्या हस्तक्षेपामुळे संस्थान डळमळीत झालेलं होतं. अठराशे त्र्याऐंशी मध्ये चौथे शिवाजी महाराज वारल्यानंतर कोल्हापूर गादी रिकामी झाली. त्यावेळी संस्थानातील चार राण्यांच्या सहमतीने जयसिंगराव घाटगे यांच्या दोन पुत्रापैकी थोरला मुलगा म्हणजे यशवंतराव यांना दत्तक घेण्यात आला. सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी औपचारिकरित्या यशवंतरावांचा दत्तक समारंभ पार पडला. तेव्हा त्यांचं वय केवळ दहा वर्ष होतं. घाडग्यांच्या घरात जन्मलेले पण भोसले घराण्यात दत्तक गेलेले यशवंतराव त्यांच्या पुढील जीवनामध्ये दोन्हीही कुलाचं प्रतिनिधित्व करत जगासमोर शाहू महाराज म्हणून, लोकराजे म्हणून लोकांच्या हृदयावर राज्य करायला लागले, लोकप्रिय झाले, लोकांच्या हृदय सिंहासनावर विराजमान झाले. राजर्षी शाहू महाराजांचं नाव केवळ कोल्हापूर आणि महाराष्ट्रापुरतं नाही, कारण देशभर व जगभरही समाज परिवर्तनाच्या लढ्यात जेव्हा कोणी आदर्श शोधतो तेव्हा सर्वात आधी आठवतो तो हा राजा, ज्याने सत्ता उपभोगली नाही तर ती दबलेल्यांच्या हातात सत्ता द्यायचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांच्या काळात समाजात सामाजिक विषमता खोलवर मुरलेली होती. जातपात, अस्पृश्यता, अंधश्रद्धा, धर्माच्या नावावर वर्चस्व, शिक्षण बंदी, सगळं अगदी उघड उघड चालायचं. बहुजनांना ना शिक्षण मिळायचं, ना सन्मान, ना संधी, ना नोकरी. पण हा राजा फक्त दुःख व्यक्त करून गेला नाही, तर तो लढला आणि त्यांनी या सगळ्या विरुद्ध ठाम पावलं उचलली. हे आपण लक्षात घेणार आहोत की नाही? हा वारसा आपण पुढे नेणार आहोत की नाही? का अन्यायच न्याय आहे हे ठासून सांगणार आहोत? शाहू महाराजांनी आपलं राज्य केवळ प्रशासन, महसूल किंवा कायदे चालवण्यासाठी वापरलं नाही, तर त्यांनी त्याला एक सामाजिक बदलाची प्रयोगशाळा बनवलं. राजा असूनही आपली सत्ता हुकुमशाहीसाठी न चालवता त्यांनी ती शोषणासाठी, शोषितांसाठी, वंचितांसाठी, बहुजनांसाठी व दुर्लक्षितांसाठी खर्ची घातली.
उपेक्षितांचं अंतरंग त्यांनी उघडून पाहिलं, त्यांना न्याय कसा मिळवून देता येईल याचा प्रयत्न केला आणि अशा उपेक्षितांच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण केलं. सगळ्या जातीची वसतिगृह काढली. म्हणजे मागासवर्गीय, वंचित, शेतकरी, कामकरी लोक व महिलांना समाजामध्ये स्थान मिळावं यासाठी शिक्षणाची दारं सगळ्यांसाठी उघडली. आरक्षणाचा विचार त्या काळात करणं ही क्रांती होती, पण शाहू महाराजांनी ही क्रांती आपल्या राज्यात सर्वप्रथम घडवून आणली. आज आपण समाजात समतेच्या गोष्टी करतो, आरक्षणाच्या हक्काबद्दल बोलतो, शिक्षण सर्वांसाठी खुलं असावं म्हणतो, पण या सर्वांमागे शाहू महाराजांच्या विचाराचा भक्कम पाया आहे हे विसरता कामा नये. त्या वाटेने आपण चालतो का हे तपासून आपण पाहिलं पाहिजे. शाहू महाराजांनी माणसातला राजा व राज्यातील माणूस बनून समाज परिवर्तनाचा वसा खांद्यावर घेतला. राज्य करणं ही त्यांच्या दृष्टीनं केवळ सत्तेची गोष्ट नव्हती, तर ती सुधारणेची जबाबदारी होती. आपल्या राज्यकाळात त्यांनी सामाजिक सुधारणा केवळ बोलून नाही घडवल्या, तर त्या करून दाखवल्या. शाहू महाराजांनी बेडर समाजाच्या घरात जाऊन जेवण केलं. फाशीपारधी समाजाला गुन्हेगारी या शिक्क्यासाठी दडवलं जात असताना त्यांना माणूस म्हणून जगण्याची संधी शाहू महाराजांनी दिली. शाहू महाराजांनी प्रत्येक वेळी त्या समाजाचा हात पकडला ज्यांना वर्णव्यवस्थेने धिक्कारलेलं होतं, धर्माने नाकारलेलं होतं व समाजानं अंधारात ढकललेलं होतं. त्यांच्यासाठी कोणत्याही माणसाचं माणूसपण महत्वाचं होतं. त्याचा धर्म, जात, वर्ग नव्हे. म्हणूनच ते फक्त राजा नव्हते, तर ते लोकांचे लोकराजा होते. शाहू महाराजांनी सत्ता हातात घेतल्यानंतर सर्वात आधी एक जाहीरनामा काढला. त्यात त्यांनी स्पष्ट शब्दात लिहिलं, आमची सर्व प्रजा सतत सुखी राहावी, प्रजेचं कल्याण होत राहावं आणि आमच्या संस्थानातल्या प्रत्येक माणसाची भरभराट व्हावी ही आमची इच्छा आहे. राजा म्हणून त्यांनी लोकांसाठी काम करायचं हे पहिल्याच जाहीरनाम्यात सांगून टाकलं. ही इच्छा फक्त लोक बोलून थांबतात, ते आयुष्यभर ती पूर्ण करत राहिले. शोषित, दलित, मागास, गरीब महिलांसाठी त्यांनी एकामागून एक निर्णय घेतले. प्रत्येकाला संधी मिळावी, न्याय मिळावा, सन्मान मिळावा, प्रतिष्ठा मिळावी, जगता यावं, हा त्यांच्या कारभाराचा केंद्रबिंदू होता. आता लोक एखाद्याचं बोलणं ऐकून घ्यायला तयार नाही. आणीबाणी समस्थिती समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मग या सगळ्या परिस्थितीमध्ये शाहू महाराजांचा जन्मदिन सोशल जस्टिस दिन म्हणून साजरा करताना आपण हे तपासून पाहिलं पाहिजे की शाहू महाराजांच्या विचाराचा हा जो वारसा आहे, हा जो वसा आहे, हा आपण पुढे नेत आहोत का? खरंच आपण वंचितांसाठी, उपेक्षितांसाठी, समानतेसाठी काही करतो आहोत का?
आपण सर्वांच्या शिक्षणासाठी काही करतो आहोत का हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात कोण कुठल्या अडचणीत आहे, कोणाला काय हवं आहे हे सगळं बारकाईने समजून घेतलं. फक्त ते पाहून थांबले नाहीत तर त्यावर तोडगेही काढले. त्यांना सर्वप्रथम जाणवलं की समाजातल्या बदलाची सुरुवात ही शिक्षणातून होणार आहे. पण त्या काळी शिक्षण काही सर्वांसाठी नव्हतं, ते फक्त काही वरच्या जातींना आणि श्रीमंतांना मिळायचं. म्हणून प्रत्येक जातीच्या मुलांना शिक्षण मिळायला हवं यासाठी शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण मोफत केलं, वसतिगृह सुरू केली, जेणेकरून गरिबाच्या पोरांनाही शिकता येईल. महाराजांच्या मनात सामान्य जनतेबद्दल एक वेगळीच कळकळ होती. खास करून बहुजन समाजाची दयनीय स्थिती पाहून ते अस्वस्थ व्हायचे. त्यांना वाटायचं की हा समाज जर अंधारात राहिला तर समाज कधीच पुढे जाणार नाही. म्हणून त्यांनी बहुजन समाजातील लोकांना साक्षर करण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू केले. अनेक ठिकाणी शाळा सुरू केल्या, शिक्षक नेमले गेले, लोकांना शिक्षणासाठी तयार केलं गेलं. शिक्षण म्हणजे फक्त अक्षर ओळख नाही तर सन्मानाने जगण्याचा अधिकार ही भावना त्यांनी समाजामध्ये रुजवली. मागासलेल्या वर्गाला जर खऱ्या अर्थाने विकासाच्या प्रवाहात सामील करायचं असेल तर त्यांना संधी द्यावी लागेल, आरक्षण द्यावं लागेल. ही कल्पना सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुल्यांनी मांडली होती. ही कल्पना शाहू महाराजांनी प्रत्यक्ष कृतीत आणली. सव्वीस जुलै दोन हजार एकोणीसशे दोन रोजी त्यांनी एक ऐतिहासिक घडवणारा निर्णय घेतला आणि इतिहास घडवला. आपल्या कोल्हापूर संस्थानात मागासवर्गीय जातीसाठी पन्नास टक्के जागा आरक्षित केल्या. त्या काळात हा निर्णय म्हणजे एक मोठी धाडसाची गोष्ट होती. समाजाचा विरोधही झाला, टीकाही झाली, पण शाहू महाराज डगमगले नाहीत. कारण त्यांना माहीत होता संधी मिळाली तर हा समाज उभा राहील आणि एकदा उभा राहिला तर तो मागे वळून पाहणार नाही. आज आपण ज्या आरक्षणाच्या हक्काबद्दल बोलतो तो पाया इथेच घातला गेला एकोणीसशे दोन मध्ये. त्या काळात जाती व्यवस्था ही ब्राह्मणांची सर्वात मोठी ताकद होती व बहुजन समाजाची सर्वात मोठी कमजोरी. ही व्यवस्था मोडणं व बहुजनांना स्वाभिमानानं जगता येईल अशी संधी देणं हे शाहू महाराजांचं मुख्य उद्दिष्ट होतं. त्यासाठी त्यांनी गंगाराम कांबळे नावाच्या एका बहुजन व्यक्तीला हॉटेल सुरू करून दिलं. पण ते फक्त हॉटेल उभारून थांबले नाहीत, तर शाहू महाराज स्वतः दररोज त्या हॉटेलमध्ये जाऊन चहा प्यायचे. इतकंच नव्हे तर संस्थानातील अधिकारी, कर्मचारी, सामान्य नागरिक यांनाही त्या हॉटेलमध्ये चहा प्यायला गंगारामच्या हाताला काय गोडी आहे हे ते सांगायचे, सक्ती करायचे, पाठवायचे. ही कृती आज साधी वाटत असली तरी त्या काळामध्ये ही सामाजिक न्यायासाठीची क्रांती होती. आणि ज्यांना सोशल जस्टिस म्हणजे काय हे समजून घ्यायचं आहे त्यांनी गंगाराम कांबळेची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मित्र हो, जाती व्यवस्थेला थेट दिलेली एक जबरदस्त चपराक या अर्थाने शाहू महाराजांनी गंगाराम कांबळेतून दिली. आणि आपण पाहतो की याबद्दल त्या काळात काय झालं असेल, त्या काळातल्या ब्राह्मण पंडितांना काय वाटलं असेल. शाहू महाराज हे चांगलंच माहीत होते, शाहू महाराजांना हे चांगलंच माहीत होतं की मागासवर्गीय समाजाला सन्मानाची वागणूक दिल्याशिवाय खरा बदल घडणार नाही. म्हणून त्यांनी केवळ शिक्षण, नोकरी, आरक्षणापुरती मदत केली नाही, तर त्यांच्या आत्मसन्मानावर जखम करणारी प्रत्येक गोष्ट त्यांनी मोडून काढली. पैलवानासारख्या गौरवशाली कलेत बहुजन समाजही उतरावा म्हणून त्यांनी त्यांना जाठ पैलवान अशी उपाधी देऊन प्रोत्साहित केला. अस्पृश्य समाजातील लक्ष्मण मास्तर, गणपत पवार यांना शिवणकामासाठी शिवण यंत्र खरेदी करून दिली. फक्त मशीन देऊन थांबले नाहीत, तर त्यांच्याकडे कोण कपडे शिवायला येणार या समाजाच्या मनात असलेल्या भीतीला दूर करण्यासाठी शाहू महाराजांनी स्वतःची राजवस्त्र त्यांच्याकडे शिवायला दिली. हा इतिहास आहे मित्र हो, आणि हा आपला वसा आणि वारसा आहे. कोल्हापूर संस्थानात प्लेग सारखा भीषण रोगाने थैमान घातलेलं होतं. त्यातच दुष्काळानं हातमिळवणी केली. गावोगावच्या गोरगरीब जनतेला घरदार सोडून रस्त्यावर यावं लागला. त्यांच्यासमोर भूक, आजार आणि निवाऱ्यांचा मोठा प्रश्न उभा राहिला. पण अशा कठीण वेळी शाहू महाराज थेट मैदानात उतरले. कटकोल, पन्हाळा, बाजार भोगाव, गारगोटी, तिरवडा, बांबवडा आणि कोल्हापूर या ठिकाणी त्यांनी गोरगरिबांसाठी आश्रम उभारली. औषध, गोळ्या, उपचार याची सोय करून त्यांच्या आरोग्याची जबाबदारी राज्याने घेतली. फाटकी अंगावरचे कपडे बाजूला सारून स्वतःच्या संस्थानातून नवे कपडे देऊन त्यांना मायेची ऊब दिली. भुकेल्यांच्या पोटासाठी धान्याचा हंडा भरून दिला. शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात फिरून जनतेच्या अडीअडचणी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिल्या. गरिबी, पिण्याच्या पाण्याची टंचाई, अज्ञान, श्रीमंत लोकांकडून गरिबांची होणारी पिळवणूक, ठिकठिकाणच्या रस्त्याची झालेली दुर्दशा, हे सगळं बघून ते मनातून अस्वस्थ झाले. त्यावेळी दुष्काळ होता. लोकांना धान्य, पाणी, औषध अशा गरजेच्या वस्तू एका गावातून दुसऱ्या गावात पोहोचता येत नव्हत्या. पण रस्तेच नव्हते. कुठे माळवाट तर कुठे चिखल, खड्डे, त्यामुळे वाहतूक थांबायची व लोक अजूनच त्रासात यायचे. हे लक्षात घेऊन शाहू महाराजांनी पक्क्या रस्त्यांच्या कामाला सुरुवात केली. फक्त मुख्य रस्ते नाही, तर गावोगावी दूरदूरच्या खेड्यापर्यंत रस्ते जोडले गेले. त्यासाठी आजच्यासारखी सारखं विकास म्हणजे केवळ कागदावरची योजना नव्हती, तर माणसाला सुखाने सन्मानाने जगता यावं यासाठीचा हा खरा राजांनी केलेला प्रयत्न होता. मित्र हो, शाहू महाराजांनी समाजात समाजात जे लोक नाकारले गेले होते त्यांना स्वीकारून माणूस पण दिलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यात फाशीपारधी समाज हा एक मोठं उदाहरण आहे. या जमातीला ब्रिटिशांनी गुन्हेगार जमात, चोर जमात म्हणून डिक्लेअर केलेलं होतं. त्यांना शाहू महाराजांनी राहण्यासाठी जमिनी दिल्या. त्यांना त्यांच्यावर मारलेला गुन्हेगारीचा सिक्का मिटून काढण्यासाठी त्यांना शिपाई बनवलं. अडाणी पोरांना शिक्षणाची गोडी लावली. आजही आपण अनेक फाशीपारधी पाहतो जे न्यायासाठी, रोजगारासाठी तळमळत आहेत. त्यांच्या पाठीशी शाहू महाराजांनी दाखवलेली उबदार सावली जर शासन, समाज आणि आपण स्वतः देऊ शकलो तर खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचा वारसा आपण चालवत आहोत असे म्हणता येईल. भारतीय समाज पुरुष प्रधान, वर्ण जाती व्यवस्थेवर आधारित असून स्त्रियांना नेहमी दुय्यम स्थान देणारा आहे. सतीप्रथा, बालविवाह, विधवा विवाह, विधवांच्या हाल अपेष्टा, हुंडा, घटस्फोटाची बंदी अशा अनेक रूढींमुळं स्त्रियांचं जीवन जणू नरक बनलेलं होतं. अशा काळात शाहू महाराजांनी ऐतिहासिक पावलं उचलली. महात्मा फुले यांची सामाजिक सुधारणेची चळवळ पुढे नेत शाहू महाराजांनी बारा जुलै एकोणीसशे एकोणीस रोजी लग्नाचं वय वाढवण्याचा कायदा करून मुलीच्या लग्नाचं वय चौदा व मुलांच्या लग्नाचं वय अठरावर नेलं. त्यांनी बालविवाहास बंदी घातली, आंतरजातीय विवाहास मान्यता दिली, विधवाच्या पुनर्विवाहाला पाठिंबा दिला. ते इतके पुढारले होते की त्यांनी घटस्फोटाचा कायदाही एकोणीसशे एकोणीस मध्ये अंमलात आणला आणि पत्नी पती महारोगी किंवा नपुसक असल्यास पत्नीला घटस्फोट देण्याचा अधिकार दिला. पतीला अधिकार तसा पत्नीला सुद्धा अधिकार. म्हणजे शाहू महाराजांनी अठराशे पंच्याण्णव पासून कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी सवलतीच्या अटी सरकारी कर्ज योजना सुरू केल्या. अठराशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव मध्ये बत्तीस हजार दोनशे एक रुपये, एकोणीसशे सहा आणि सात मध्ये बारा हजार पाचशे रुपये तगाईसाठी वितरित केले. म्हणजे अशा पद्धतीने शाहू महाराजांनी जे काम केलं, राणी व्हिक्टोरियाच्या निधनानंतर सम्राज्ञी फंड सुरू करून शेतकऱ्यांना आधार दिला. एकोणीसशे चौदाच्या शेती प्रदर्शनात जनावरे, शेतीमाल आणि उद्योग क्षेत्रातील वस्तूंचं प्रदर्शन लावून आधुनिक शेती तंत्राचा प्रचार केला. तसेच शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात कॉफी, चहा, बुंदा अशा पिकांची प्रायोगिक तत्वावर लागवड करून कृषी क्षेत्रामध्ये नवे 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 प्रयोग घडवून आणले. पन्हाळा, भुदरगड परिसरात चहा आणि कॉफीच्या लागवडीने त्यांनी स्थानिक शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून दिला. किंग एडवर्ड ॲग्रिकल्चर इन्स्टिट्यूट स्थापन करून शेती संशोधनाला चालना दिली. या संस्थेच्या माध्यमातून सुधारित शेती पद्धतीचा प्रचार, शेती अवजारांचं संग्रहालय, शेती आणि शेतकरी पुस्तकाचं वितरण आणि आदर्श शेती प्रकल्प त्यांनी राबवला. असे कितीतरी उद्योग. शाहू महाराजांनी एकोणीसशे सतरा मध्ये मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा कायदा केला. उच्चवर्णीयांनी या कायद्याला तीव्र विरोध केलेला होता, कारण बहुजन समाजाच्या शिक्षणामुळे त्यांच्या सत्तास्थानाला धोका निर्माण होईल अशी भीती त्यांना वाटत होती. शाहू महाराजांनी संधीची समानता न देता पुरेशी संधी हे तत्व स्वीकारलं. मागासलेल्या वर्गाला विशेष संधी देऊन त्यांनी शिक्षणात समता साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते ज्यांना गरज जास्त त्यांना संधी जास्त, हेच सामाजिक न्यायाचं खरं रूप होय. शिक्षण हे परिवर्तनाचं माध्यम आहे हे ओळखून शाहू महाराजांनी गावोगावी शाळा उघडल्या. विद्यार्थ्यांच्या अनुपस्थितीवर पालकांवर दंड आकारला आणि प्राथमिक शिक्षणावर भर दिला. त्यांनी सांगितलं की शिक्षणाशिवाय कोणत्याही देशाची प्रगती झालेली नाही. तसेच अज्ञानाच्या प्रवाहात बुडालेल्या देशात लढवय्ये किंवा मुत्सद्दी कधीच तयार होणार नाहीत. म्हणून देशाला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची गरज आहे. आणि म्हणून या लोकराजाला वंदन करून या आपल्याला काय वाटतं मित्र हो, आपण ही सामाजिक न्याय आणि शाहू महाराजांचा विचाराचा वसा आणि वारसा आपण पुढे नेतोत का हे तपासून पाहिलं पाहिजे. कारण आजच्या दिनी आपण आपलं आत्मपरीक्षण करावं आणि आज समाजामध्ये जे काही चालू आहे हे लक्षात घ्यावं आणि शिक्षणाचं महत्त्व समजून घ्यावं. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.